सर संध्याकाळच्या टायमाला औषधी घ्यायला आले आणि आमचं त्याच्यावर बोलणं झालं, ते म्हणे असे पुस्तक आहे म्हणे की आपण त्याला 5-10 लाख 20 लाख किती पैसे कमवू शकतो. ॲक्च्युली ते मला सरळ सरळ खोटं वाटतं की बा नुसतं पुस्तकावर आपण एवढे पैसे कसे कमवू शकतो.
बांध्यावर.
पण एक बघा, आपण आयुष्यामध्ये आणि चालू याच्यात काही काही पण करू शकतो. सांगायचं तात्पर्य झालं, आपण भरपूर जणांना कोणत्या ना कोणत्या कंपनीत वैयक्तिक काम केलेलं आहे. कोणा तुम्ही कोणत्या केलेले?
माय लाईफस्टाईल.
जवळजवळ 15 वर्ष पहिले मी मैत्रीमध्ये काम केलं होतं. 20 वर्ष झालं त्या कंपनीने का. तर माझा एका जवळच्या व्यक्तीनं समजा ते चांगला माणूस आहे, बोलणार बिलणार म्हणून यांचा कोड काढून घ्या. त्यांनी सांगितलं की कोड काढला माझा आणि तो आता MR तुम्ही आता पैसे भरपूर कमवू शकता. पण माणसाची सोच सुद्धा चांगली पाहिजे समोरची, की समोरचा फसणार आहे का जिंकणार आहे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. आपण जर रस्त्याला चाललो रात्री तर आपण काय करतो, उजेड घेतो आणि उजेड घेतल्यानंतर बॅटरीच्या हिशोबावर रस्ता कसा कसा आहे, आपला पाय कुठं वेडावाकडा पडतोय का बघतो की नाही. मग आपण त्या मैत्रीच्या ह्याच्यात भरपूर लोकांनी कोणा 50 लोकांचे हे करायचे, 1100 हप्ता होता, कोणाचा 11,400चा होता. पण मला सरळ सरळ माहीत होतं सर की हे फसणार आहे, कारण की ते 11,400 भरायचे, त्यातून आपल्याला 5,000 रुपये भेटणार होते. आणि नंतर ते शेतकऱ्याचे किती राहिले, 11,400मधून 5 गेले, किती राहिले, 6,000 रुपये राहिले, 6,400 बरोबर. आणि मग त्या शेतकऱ्याला जवळजवळ 12 वर्ष भरायचे होते आणि मग त्याला डबल का तिप्पट भेटणार होते. योग्य आहे का ते? आपल्याला जर कोणी जर समजून सांगतं तर ते आपल्याला तुरंत लक्षात आलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपण हुशार, शिक्षण जरी आपलं कोणाचं कमी होईल असलं पण ते कोण काय सांगतं हे आपल्या लक्षात येत नाही. मग आपण काय केलं, सर्वांनी कोणाला त्या औषधीच्या माध्यमातून पेस्ट पेस्ट बिस्ट काय द्यायचं, ब्रश शॅम्पू वगैरे द्यायचं, मैत्रीतून 5-5. आणि सर्वात पहिला मेन मुद्दा काय आहे की आपण जे कोणत्याही क्षेत्रात कोणत्याही व्यवसायात जर जातो तर आपण आपल्या पहिलं जवळच्या माणसाला जातो. त्या बाबांनी सांगितलं की मला हे जवळच्याच माणसाला फसवलं. का सांगितलं की आपल्याला आयुष्यात काहीतरी वाटचाल करायची असेल तर आपण पहिलं कोणाकडे जातो, जवळच्याकडेच जातो. मग जवळच्या माणसाकडे जर आपण गेलं तर तो माणूस आपला जवळचा आहे, आपल्या विश्वासावर घेतो. मग तो व्यक्ती फसला पाहिजे का? तो व्यक्ती आयुष्यात त्याने आहे तोवर आपलं नाव घेतलं पाहिजे. दुर्दैवी समजा की बाबांना पाटील साहेबांना नाव ठेवलं, पण बाबा तुमची ती उणीव भरून 100% निघाली, तुम्हाला मी सुद्धा गॅरंटी देतो. कारण की ह्या क्षेत्रात आपण ज्याचं पण ॲडमिशन करणार आहे तो मुलगा नक्कीच क्लास 1 क्लास 2चा अधिकारी चांगल्या क्षेत्रात काम करेल.
आणि आपण जर जवळच्या माणसाकडे चाललो तर तो आयुष्यभर आपल्या एज्युटेकचं, आपल्या ज्या टीम आहे, टीम वर्करचं सगळ्याचं नाव घेईल का की आम्ही यांना अमक्या अमक्या या व्यक्तींना आम्हाला सांगितलं. आता दिदीने सांगितलं की आमच्याकडं आलं ते सर, पण त्यांनी समजून सांगितलं, यांनी समजून सांगितलं आणि त्यांनी घेतलं. तिचं जर कलेक्टर व्हायचं स्वप्न झालं तर नक्कीच मॅडम आम्ही तुम्हाला 100% भेटायला येऊ आणि 100% होतं. कारण की जे माणसाची सोच असते, जसे विचार असतात तसंच फळं असतं. आपण जर आपल्या घरात सुद्धा मुलाला कार्टे म्हणलं तर शेजारचं नक्की म्हणलं. आपण जर भैया काही दादा काही काही दादू काही नाव ठेवलं, आता प्रत्येकाच्या मुलाचं नाव काही ते टोपण असतं आणि जर ते आपण ठेवलं बाजूचे तेच म्हणत्या, का म्हणत्या आपण ठेवलं म्हणून म्हणत्या, आहे का नाही? त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी प्रगती करायची तर आपण आपले जवळचे व्यक्ती सोचतो. म्हणून याच्यात कोणत्याही कुठं फसवणूक नाही, काही दुमत नाही. आपल्याला चांगल्या प्रकारे आपण ह्या क्षेत्रात जाऊन दोन पैसे आपण पण कमवू शकतो. ॲक्च्युअली की मागच्या वेळेस मी कानाहून चालले गेलो होतो, कारण की माझा टाईम नाही, इथला वेळ कधीच बसत नाही. पण सर आणि त्यांनी म्हणे की बाबा तुम्ही दुसऱ्या वेळेस 100% टाईम द्या मला, मॅडम चालेल, एक दिवसानं काही होत नाही. पण काय होतं, आपल्याला जर दोन पैसे भेटत असेल आणि आपल्या दोन पैशातून जर ते माणूस जर समोरचा विद्यार्थी जर सुशिक्षित होत असेल, चांगल्या प्रकारे मार्क घेत असेल, तर आपल्याला ह्या क्षेत्रात उतरायला काही हरकत नाही. असं काही नाही आपली परिस्थितीच्या हिशोबानं, पण आपल्याला सर मार्गदर्शन करणार आहे, आपण फक्त त्यांना त्यांना भेटून द्यायचं. आता माझ्याकडे सुद्धा 2-3 शाळा आहे सिल्लोडला आणि तिथं पण नेणार आहे. तुम्हाला मी कॉल केला होता, एक दिवस केला होता ना, पण ते काय टायमाच्या हिशोबाने नाही भेटू शकलो.
हो सर.
पण हे क्षेत्र खूप चांगलं आहे आणि आपण 100% लखोपती तरी होऊ शकतो, करोडपती सोडा. आणि हे असं आहे की तुम्ही आज ह्यावर्षी एका व्यक्तीनं 100 जणं केले केले समजून घ्यायचं. सरांनी 100 जणं खाली केले, इकून 50 इकून 50 केले की नाही, नंतर ते 50-50 फिक्स आहे. आणि त्यांचं जर अभ्यास पूर्ण क्षेत्र पाहून ते पुन्हा 50 5-5 बी केले तर 250 इकून वाढत आहे, इकून 250 वाढत आहे, बरोबर आहे, नक्कीच झाले 500 झाले. नंतर ते आपोआपच जर वाढत चालणारी वस्तू आहे, ती कोण जर त्या 250चे 500 होईल, 500 इकून 500 होईल असे. आणि हे दरवर्षी चालणारा विषय, कारण की आपली फक्त सुरुवात आहे आणि आपण खरंच भाग्यवान आहे की आपण पहिल्या वेळेस इथं आलो, शेवटला झाल्यावर आपला नंबर लेट लागणार होता, म्हणून आपण आता पहिल्या याच्यात आहे. म्हणून जास्तीत जास्त संख्येनं आपण विद्यार्थी घडवायचे. आपण कोणालाही फसवत नाही हे लक्षात घेऊन करायचं पुन्हा, कारण की ह्या पॉलिश्या पैसे भरा, हे करा ते करा, साहित्य घ्या, यात फसवणूक होती. कारण की ते आवाच्या ढवा समजा काही पण रेट लावून आपल्याला ते साहित्य देतात. आता एक ब्रश समजा, त्याची किंमत आहे 70 रुपये, मग ते 70 जणातून 10 जणांना 5-5 6-6 रुपये भेटत्या, म्हणजे 50 भेटत्या, मग त्या कंपनीला 20 रुपये जात्या, ते तसा बी तो 20च रुपयाचा राहतो की नाही. मग असं न होता या क्षेत्रात उतरून फक्त आपण प्रगतीवरच जाऊ शकतो, हा माझा सुद्धा शब्द आहे. कारण की मी अशा या भूलतापाला कधीच बळी पडत नाही.
बरं का? त्याच्यामुळं जास्तीत जास्त संख्येने आपण विद्यार्थी घडवायचे आणि आपण जे जवळच्याला सांगू ते सुद्धा आपलं आयुष्यभर नाव घेणार आहे. बस, धन्यवाद.